अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील नोंदणीकृत कामगारांना बडनेरा नजीक MZ dhaba येथे गृहोपयोगी वस्तूंचा संच वाटप करण्यात येत आहे.
मात्र वाटपासंदर्भात कंत्राटदारांकडून योग्य नियोजन नसल्याने कामगारांना अतोनात त्रास सहन करावा लागत असल्याचे वास्तव BCN news टीमने चित्रित केले आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईच्या वतीने कामगारांना विविध जीवनावश्यक वस्तू वाटप करण्यात येतात. त्यापैकी गृहोपयोगी संचाचे वाटप करणे बडनेरा नजीक एका गोदामात सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा, चांदूर रेल्वे, भातकुली, अंजनगाव सुर्जीसह इतर तालुक्यातील कामगारांना एकाच दिवशी वाटप करण्याचे पत्र देण्यात आले. त्यामुळे सर्व कामधंदे सोडून सकाळपासूनच जिल्ह्यातील शेकडो महिला पुरुष कामगार या ठिकाणी पोहोचले. मात्र वाटप करणाऱ्या कंत्राटदाराकडे न पुरेसे मनुष्यबळ व यंत्रणा नसल्याने तसेच कामगारांना वितरण केंद्रावर कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्याने व पिण्यासाठी साधे पाणीसुद्धा उपलब्ध नसल्याने सकाळपासून आलेल्या उपाशी तापाशी असलेल्या कामगारांचा दुपारपर्यंत उद्रेक झाला. याप्रसंगी पोलीस यंत्रणेला पाचारण करण्यात आले. वितरणासंदर्भात नियोजन शून्य कामकाज असल्याचा कामगारांचा आरोपाबाबत अनेक कामगारांनी त्यांच्या संतप्त भावना BCN न्यूजजवळ व्यक्त केल्या व तालुकानिहाय गृहोपयोगी यांचा संच वाटप करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. तर कंत्राटदार सामरे यांनीही याबाबत आपली भूमिका स्पष्ट करीत नागपूर कार्यालयाशी संपर्कात असल्याचे सांगितले. मात्र युवा स्वाभिमान कामगार संघटनेचे नेते विलास वाडेकर यांनी कामगारांना होत असलेल्या त्रासाबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करून संबंधित मंत्र्यांना तक्रार दाखल करण्यात येईल व त्यावरही तोडगा निघाला नाही तर आमरण उपोषणाचा इशारा दिला.
अब हमारे को समझो आज की तारीख दी गई थी बांधकाम मजदूर विभाग की तरफ से, क्या तो ये तारीख को सामान के लिए तुम अप्लाई करो. अप्लाई ये तारीख हमारे को मिली थी आज की 1 तारीख, ठीक है. तो अब ये यहाँ पर जो है तो भीड़ भाड़ के वजह से ये पूरा इन्होंने बंद करके रख दिए. जितने पेटी मिलना था, जितने लोगों को मिलना था उतना नहीं मिल पाया. पर अभी जो अब हमको तारीख मिली है 9 तारीख, ये 1 तारीख, तो अब हम इसका क्या करें, क्योंकि इन्होंने तो पूरा बंद कर दिए. अब हमारे इस पे पावती पे लिखा है कि तो आप जैसा आएंगे नहीं तो आपकी जो है तो वो कैंसिल हो जाएंगी, रद्द हो जाएगी.
आपलं नाव काय?
सुषमा डिवरे.
कुठून आले आपण?
अचलपूरवरून. सकाळी 6 वाजतापासून निघालो, 8 वाजतापासून लाईनीत उभा आहो म्हटलं.
बरं, आता काय समस्या काय
आम्ही कायदा तोडला नाही, आम्ही लाईन सोडली नाही म्हटलं. प्रामाणिकपणे लाईनीत उभा आहे म्हटलं. कर्मचारी आमचा ऐकून नाही आहे म्हटलं.
याने वाटप बंद केला.
घेतल्याशिवाय जात नाही, पेटी 2 दिवस इथं राहायला लागलं तर
2 घंट्यापासून याने वाटप बंद केला. आणि याची शिस्त आणि याची शिस्त नाही बरोबर आहे ना.
लहान लहान.
लेडीजची लाईन, लेडीज मध्ये.
लेडीजची लाईन अलग पाहिजे, जेंटची लाईन अलग पाहिजे. एक लेडीज सोडा पाहिजे, एक जेंट्स सोडा पाहिजे.
मिक्स केलेला आहे या लोकांनी.
त्याने सगळं मिक्स केला आहे.
लहान लहान लेकरं टाकून घरी आलो आम्ही म्हटलं इथं.
मग वाटत नाही का मग याने एवढ्या लोकांना बोलायला पाहिजे होतं ना.
कर्मचाऱ्याले. हा, वाटलं नाही.
नाव काय?
श्रीकांत मधुकर थेलकर.
कुठून आले आपण?
चांदूर बाजार तालुका.
हा, बोला.
हा.
आपली समस्या काय इथली?
समस्या हे आहे का आम्ही इथं सकाळी 5 वाजतापासून हजर आहोत. इथं पाण्याची व्यवस्था नाही, याच्यापाशी कर्मचारी अवेलेबल नाही आहे, काहीच नाही इथं, काहीच नियोजन नाही आहे. आणि इथं त्या ठेकेदाराचं म्हणणं असं आहे का पब्लिकनं चंगळ केली, पब्लिकचा याच्यात काहीच रोल नाही आहे. पाण्याचं नियोजन आहे का काही यायला विचारा तुम्ही. पाणी नाही, काही नाही, काहीच नाही. वक्तात कागदपत्र मागते, हे कागद पाहिजे, आता म्हणजे बँकेचे कागदपत्र पाहिजे, ऑनलाईन का फॉर्म कायच्यासाठी भरायला लावला येईन, मग वक्तात अवेलेबल होईन काय? आम्ही इथून त्या धाबा गावात गेलो कागदपत्र आणाले, यायचं काहीच नियोजन म्हणजे काहीच नाही आहे. होत नाही तर ठेकेदारांना ठेका घ्यावाच नाही ना, कायला घ्यायला लागत होता? एवढ्या लोकांना आम्ही 5,000 रुपये देऊन गाडी आणली.
हे जो तुम्हाला हा जो तुम्हाला त्रास होत आहे, शासनाचा त्रास नाही, जो
शासनाचा नाही, ठेकेदाराचा आहे, शासनाचा नाही.
असा आपला आरोप आहे.
शासनानं खर्च, पैसे खर्च कायच्यासाठी केले? ठेकेदारासाठी केले ना. एवढे रुपये ठेकेदाराला दिले कायच्यासाठी? याच्यापाशी शंभरे मोठे कॅम्प्युटर चालवाले आहे. काय शिक्षण आहे त्या पोराचं?
पोरं आता त्या बायाच्या अंदर गुदमरून राहिले, व्यवस्था काहीच नाही आहे, पाणी नाही प्यायले बायले. 4-4 वाजतापासून लाईनीत उभ्या आहे बाया.
पण आपली मागणी काय आता?
बस आम्हाला
आमचा नागरिक म्हणून एवढंच आहे का आम्हाला पेट्या एकटा येणं मॅनेजमेंट करून आजच द्यावा, नाही तर आमच्या ज्या ऑनलाईन पावत्या
लाईन लावा,
समजा आजच्या तारखेत भेटले नाही तर तुमचा पुढचा पाव काय राहील?
आम्हाला आज जर आम्हाला पावत्या भेटल्या, आमच्या पावती राहीन सही शिक्का द्यावा की हे आम्ही तुम्हाला उद्या देतो म्हणून सामान सगळं.
उद्या, परवा, नरवा.
आम्ही मान्य करायला तयार आहोत. फक्त येईन आम्हाला लेखी लिहून द्यावं बस.
या प्रसंगी कंत्राटदार सामरा यांनी आपल्या अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
बताइए, आप ये इंचार्ज है?
हाँ, इंचार्ज हूँ सिर्फ मैनेजमेंट का. पब्लिक सुबह 1-1.5 घंटा व्यवस्थित काम करे, बाद में पूरी पब्लिक एक साथ में बाउंड्री वॉल से कूद कूद के धिंगाना करने लगी अंदर. 2-3 घंटे से समझाने के बाद भी एक भी हिल नहीं रहे. अब हम लोग काम कैसे करें? हमारे वो लैपटॉप ये वो सब आए आँख पे गिर रहे हैं. सरकारी काम है, सिस्टम से होता है और ये लोग फॉलो ही नहीं कर रहे हैं. हम वहाँ से आए, वहाँ से आए.
कुछ कामगारों का आरोप है कि यहाँ पे मैनेजमेंट नहीं है.
मैनेजमेंट नहीं है तो फिर ये क्या 15 जने हम सुबह 1.5 घंटा ऐसे बातें क्या हमने 1.5 घंटा बराबर व्यवस्थित चला, बाद में वो पूरे लोग आके बाउंड्री वॉल से कूद कूद के आके हंगामा कर रहे हैं.
अभी कुछ लोग वापस जाएंगे, उनके लिए आपने क्या व्यवस्था
हमने ऑफिस में ऊपर हमने नागपुर ऑफिस में बोल दिया कि हमने उनके कहने पे हमने बंद किया है. अब वो लोग ऑफिस वाले जो डिक्लेयर करेंगे कि आज वाले को कल देना है या नहीं देना, वो उनका डिसीजन है. हमारा काम है वाटप से.
उनके लेटर पर ऐसा लिखा है कि आज के तारीख में वो लेके नहीं गए.
वो ऑफिशियली लेटर भेजेंगे. वो अभी ऑफिशियली 1 तारीख का भेजे ना, तो हमको 1 तारीख को बांटना है.
अब वो उनका लुक है कि 2-3 घंटा ब्रेक हुआ, उन्होंने लिमिट के बाहर वो दिया, उन्होंने सबको परमिशन लिमिट के बाहर दे दिया है। हमारे जानकारी में नहीं है कि ऐसा है क्या।
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबई यांच्या वतीने कामगारांना जे गृहोपयोगी वस्तूचे संच वाटप करण्यात येत आहेत, त्या संदर्भात येथे बडनेरा येथील MZ एक धाबा आहे, त्या ठिकाणी जे वस्तूचं वाटप सुरू आहे. मात्र कंत्राटदाराच्या नियोजन शून्य अभावतेमुळे येथे एकाच ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील कामगारांना बोलावलेलं आहे. त्यामुळे त्यांची फार हेळसांड होत आहे. लहान लहान मुलं त्यांच्यासोबत आहेत. सकाळी 6 वाजतापासून ते आलेले आहेत आणि त्यांना खूप त्रास होत आहे. त्या संदर्भात अनेक काय कामगारांमध्ये.
मी कामगार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, युवा स्वाभिमान कामगार युनियन.
युवा स्वाभिमानचे कामगार युनियनचे अध्यक्ष आहेत विलासभाऊ वाडकर, हे माझ्यासोबत आहेत आणि ते जे जिथे काही ज्या समस्या सुरू आहेत त्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. काय सांगणार तुम्ही या संदर्भात?
माझं असं मत आहे की जो जुना ठेकेदार होता, जुना ठेकेदार जो कामगारांना त्रास देत होता, तशा पद्धतीनं हा नवीन जो वितरण करत आहे भांडे हा पण आहे. तर आमचं असं मत आहे की तालुकावाईज आणि तालुकावाईज सगळ्यांना भांडी भेटली पाहिजे, ताकी कामगारांना त्रास नाही होत आणि कामगारांना भरपूर त्रास होत. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तालुकावाईज भांडे वाटण्यात यावं. दर्यापूर, अंजनगाव, मोर्शी, चांदूर बाजार, तिवसा, धारणी, बडनेरा, अमरावती असं भरपूर ठिकाणी आहे. तर 3-3 तालुके घेऊन एका एका ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरनी गोडाऊन साध्य करून आणि ऑनलाईन पद्धतीने शांततेपणे कामगारांना बोलावून वाटप करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की या कॉन्ट्रॅक्टरचे एवढे नियोजन चुकतात की एवढे कामगार लहान मुलं हे घेऊन येतात, दूर दूरून येतात, त्यांना ना हरकत यांची आदत पडली आहे त्रास देणे, यांना हे आदत भरपूर पडली आहे कॉन्ट्रॅक्टरना. नियोजन करत नाही त्यांना. कामगारांना पाण्याचं नियोजन आणि पेंडॉलचं नियोजन, दुरून दुरून कामगार येतात. कामगार यामुळे यांना मी हे सांगू शकतो कॉन्ट्रॅक्टरला, माझा कॉन्ट्रॅक्टरला हा संदेश आहे की तालुका वाईज चालू कर, तालुका वाईज चालू करून प्रत्येकांना शांततेप्रमाणे गोरगरीब कामगारांना भांडे मिळालेच पाहिजे आणि तालुका वाईज झालं पाहिजे आणि शांततेप्रमाणे. ताकी एका जागी केलं तर दुरून दुरून कामगार सकाळी येतात आणि दिवसभर जातात, लहान बाळ हे वगैरे खूप त्रास होत आहे. त्यांचं नियोजन कॉन्ट्रॅक्टरदाराचं चुकलेलं आहे. या नियोजनात मी आवाज उठवणार आहे, म्हणजे उठवणार आहे.
विलास भाऊ, आपण कामगाराचे नेते आहात, कामगाराचा आपल्याला कळवळ आहे. समजा ही जर यंत्रणा सुधारली नाही तर आपलं कामगार नेते या नात्यानं आपलं पाऊल काय राहील पुढचं?
थेट आम्ही माननीय आमचे आकाशदादा फुंडकर खूप छान मंत्री आहे आणि ते सगळं संपूर्ण कामगारावर नियोजन करून लक्ष देतात. पण हे ठेकेदार अच्छा बेवकूफपणामुळे असं हलगर्जीपणा होत आहे. पण आमचे जे मंत्री महोदय आहेत ते नियोजन तरी पुनश्च मी मंत्री महोदयांना अजून निवेदन करून हा कॉन्ट्रॅक्टरची मुख्यमंत्र्याकडे आणि कामगार मंत्र्याकडे तक्रार करणार आहोत. आणि हेच तक्रार करून मी सदर आंदोलनाला आणि थेट कामगार आयुक्तालयात आमरण उपोषणाला बसणार आहोत. हे कामगार हितार्थ आहोत आणि कामगार हितार्थ राहणार आहोत.
हे होते कामगार नेते विलासभाऊ वाडकर. यांनी जे कामगारांना इथं त्रास होत आहे, जे घरगुती वाटप व साहित्य वाटप सुरू आहे, त्याबद्दल तो त्रास होत आहे, त्याबद्दल त्यांना खूप वाईट वाटलं. आणि या संदर्भात जर त्याच्यावर काही निर्णय लागला नाही तर कंत्राटदारांनी काही त्यांच्या योजना व्यवस्थित आखल्या नाहीत किंवा त्यांना जो जी सुविधा आहे ती उपलब्ध करून दिली नाही, तर त्या संदर्भात ते आमरण उपोषणाला बसतील, मंत्र्याकडे तक्रार करतील, असे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. बडनेरावरनं मी मच्छिंद्र भटकर, BC news, Badnera.